नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
तळेगाव दाभाडे पोलिसांचा रूट मार्च. आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर तळेगाव दाभाडे शहर व परिसरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी तळेगाव दाभाडे पोलीस प्रशासनाकडून खबरदारी घेतली जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून मंगळवार दिनांक २६ ऑगस्ट रोजी दुपारी 12:30 वाजता तळेगाव दाभाडे पोलिसांनी शहरात दिमाखदार रूट मार्च काढला. या रूट मार्चमध्ये तळेगाव दाभाडे पोलिसांबरोबर राज्य राखीव दल, होमगार्ड यांनी सहभाग घेतला. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातून अतिरिक्त बंदोबस्त मागवण्यात आला आहे. शहरातील मारुती मंदिर चौक येथून रूट मार्चला सुरुवात झाली व शहराच्या प्रमुख मार्गावर पोलिसांनी शक्ती प्रदर्शन करत नागरिकांना सुरक्षिततेचा संदेश दिला. सदर रूट मार्चचा उद्देश जनतेच्या मनात सुरक्षिततेची भावना निर्माण करणे, गुन्हेगारांना धाक बसविणे आणि उत्सव काळात शांतता व सुव्यवस्था राखणे हा होता. देहूरोड विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त बाळासाहेब कोपनर, तळेगाव दाभाडे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की गणेशोत्सव आनंदात, सुरक्षिततेत आणि शांततेत पार पाडण्यासाठी प्रशासन सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. त्यामुळे कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. कोणाच्याही संशयास्पद हालचाली आढळून आल्यास पोलिसांशी संपर्क साधावा. गणेशोत्सव काळात नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस प्रशासनाचे कडक नजर असणार असून शहर व परिसरात शांतता आणि सुव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याचा ठाम संदेश या रूट मार्चद्वारे देण्यात आला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांनी नागरिकांना कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.